पावसाळा सुरू असल्यामुळे सर्वांनाच अनेक संकटांचा सामना करावा लागतोय. त्यातही पशुपक्ष्यांना देखील अतिवृष्टीचा फटका बसताना दिसतोय. सध्या असाच एक व्हिडिओ सोशल मीडियावरती व्हायरल होतोय, जे पाहून तुम्ही म्हणाल माणुसकी अजून जिवंत आहे. चला तर पाहूया नक्की काय व्हिडिओ. ते पाहण्या अगोदर चॅनेलवरती नवीन असाल तर चॅनेलला जरूर सबस्क्राईब करा. पाली कुंडलिका नदी प्रवाहात एक समुद्री घार वाहत आली. ही समुद्री घार आश्रयासाठी कोलाड येथील कुंडलिका नदी किनाऱ्याजवळील बोटिंगजवळील शेडमध्ये स्वतःचा बचाव करण्यासाठी थकलेल्या स्थितीत बसली होती. पण तिने पुन्हा उडण्याच्या प्रयत्नात एक चूक केली आणि ती पुन्हा पाण्यात पडली. त्यानंतर वन्यजीव रक्षकच्या टीमने या घारीला सुरक्षित पकडले ड्रा आणि ड्रायरच्या साहाय्याने तिचे पंख सुकवून पुन्हा नैसर्गिक अधिवासात तिला सुखरूप सोडून दिले. मुसळधार पावसाचा अनेक पशुपक्ष्यांना फटका बसत आहे असे या अधिकाऱ्यांनी सांगितले. या व्हिडिओवरती भरपूर कमेंट्स देखील येत आहेत. कमेंट करताना लोक म्हणत आहेत माणुसकी अजून जिवंत आहे. तुम्ही देखील तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कळवू शकता.